तात्कालिक हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? उपसर्ग घटित, शब्दसाधित, धातुसाधित, अभ्यस्त. आता लक्षात घ्या मित्रांनो, याचं उत्तर जे आहे ते शब्दसाधित आहे. कसं आहे शब्दसाधित? तात्कालिक याच्यामध्ये इक हा प्रत्यय लागलेला आहे. कुठला प्रत्यय लागलेला आहे? इक. आणि तात्काल जे आहे हे काय आहे? विशेषण आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या इथे प्रत्यय लागलेला आहे म्हणजे हा प्रत्यय घटित शब्द आहे. प्रत्यय घटित शब्दाचे दोन प्रकार आहेत, एक धातू साधित किंवा त्याला आपण कृदंत म्हणतो आणि दुसरे शब्द साधिते किंवा त्यांना आपण तद्धिते म्हणतो. मग जेव्हा एखादा प्रत्यय हा धातू व्यतिरिक्त इतर शब्दाच्या जातीला लागतो आणि प्रत्यय घटित शब्द तयार होतो तेव्हा त्याला शब्द साधिते किंवा तद्धिते म्हणतात. आणि इथे बरोबर आहे, विशेषणाला काय झालेला आहे, इथे इक प्रत्यय लागलेला आहे आणि म्हणून हा शब्द साधित आहे. Okay, yes.